नमस्कार. फत्तेपूर गॅंगवार प्रकरणातील मुख्य आरोपींसह इतर साथीदारांना पोलिसांनी फिल्मी स्टाईल पाठलाग करून केले जेरबंद. शहादा तालुक्यातील फत्तेपूर येथे पूर्व वैमनस्यातून सावंत पावरा याचा खून करून गँगवार घडले होते. त्या प्रकरणातील मुख्य सूत्रधार व त्याच्या इतर साथीदारांचा म्हसावद पोलीस प्रशासनाकडून रात्रंदिवस कसून शोध सुरू होता. काल दिनांक चार रोजी मध्यरात्रीच्या वेळेस म्हसावद पोलिसांनी सापळा रचून फिल्मी स्टाईल पाठलाग करून खुनातील मुख्य सूत्रधारासह तिघांना बेड्या ठोकून जेरबंद करण्यात यश मिळवले आहे. तालुक्यातील फत्तेपूर येथील अठ्ठावीस वर्षीय तरुणाचा पूर्व वैमनस्यातून अमोदा मडकानी रस्त्यावरील शिव मंदिराजवळ मारहाण करून खून केल्याची घटना घडली होती. या घटनेत एक ठार तर इतर दोन गंभीर जखमी झाले होते. या प्रकरणी पोलिसांनी सुमारे बारा ते पंधरा संशयितांविरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा नोंदवला होता. या घटनेत त्या दिवशी एका संशयिताला अटक देखील करण्यात आली होती. मात्र मुख्य आरोपी सकट उर्वरित फरार झाले होते. दरम्यान या प्रकरणी जोपर्यंत सर्व आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत मयताच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करणार नाही अशी भूमिका नातेवाईकांनी घेतल्यानंतर पोलीस प्रशासनाने आश्वासन दिले होते. त्यानंतर सायंकाळी उशिरा मयतावर फत्तेपूर येथे अंत्यसंस्कार करण्यात आले होते. त्या दिवसापासून म्हसावद पोलीस प्रशासन खून करणाऱ्या मुख्य सूत्रधारासह इतर साथीदारांचा कसून शोध घेत होते. चार जुलै रोजी सायंकाळी P S I Jitendra Patil यांना गुप्त माहिती मिळाली की मुख्य सूत्रधार व त्याचे साथीदार मनका मडकानी गावातील सीमालगत असलेल्या एका वसाहतीत रात्रीच्या वेळी येणार आहेत. माहिती मिळताच P S I Jitendra Patil यांनी प्रभारी पोलीस निरीक्षक राजन मोरे यांना मिळालेली माहिती कळवली. राजन मोरे यांनी जितेंद्र पाटील यांच्यासह पथक तयार करून रात्रीतून पोलिसांना मिळालेल्या माहितीवरून मडकानी गावात रात्रीच्या अंधारात सापळा रचून फिल्मी स्टाईल पद्धतीने ज्या घरात सावंत पवारचा खून करणारा मुख्य सूत्रधार पवन होमसिंग चौधरी व त्याचे साथीदार विकास विष्णू पवार, गणेश रवींद्र गिरासे यांना ताब्यात घेतले आहे. या प्रकरणी अटक केलेल्या मुख्य सूत्रधार पवन होमसिंग चौधरी, विकास विष्णू पवार, गणेश रवींद्र गिरासे यांना दहा जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. K ten news network, Shahada.